आज उमेदवार उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि शहात्तरमधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आज एक बहुजनांचा चेहरा सर्वांना सोबत घेऊन आम्ही त्या पूर्ण ताकदीनिशी शहात्तर वार्डमधून आपल्याला निश्चितपणे मुंबई महानगरपालिकेमध्ये पहिला रिझल्ट हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा घड्याळ चिन्हावर लागलेला दिसेल.
अ, एक प्रश्न.
थांबा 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 थांबा. एकच वादा, एकच वादा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
अजित दादा, अजित दादा, जय हो.
बबनराव मदने साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
बबनराव मदने साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
बबनराव मदने साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
बबनराव मदने साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अजित दादा पवार साहेबांचा, अजित दादा पवार साहेबांचा एकच वादा, एकच वादा, एकच वादा.
विजय असो. विजय असो. अजित दादा, अजित दादा, अजित दादा.
निवडणूक दोन हजार पंचवीसच्या या महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आज मुंबईचे उमेदवार हे सगळे रिंगणात आहेत आणि ते आपली उमेदवारी भरण्यासाठी प्रत्येक अ, विभागामध्ये आपल्या निवडणूक कार्यालयामध्ये फॉर्म भरण्यासाठी जात आहेत. त्यासोबत आज आपण अंधेरी विधानसभेमध्ये आहोत आणि अंधेरीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे श्री बबनरावजी मदने हे आपल्या वॉर्ड क्रमांक शहात्तरमधून ते फॉर्म भरतायत आणि त्या ठिकाणी त्यांचा उमेदवारी अर्ज या ठिकाणी दाखल होतोय. आपण जाणून घेऊया कशा पद्धतीने या ठिकाणी उमेदवारी अर्ज ते भरतायत. अ, बबनजी, काय सांगाल, ज्या पद्धतीने आज आपण या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आलेला आहात आणि अ, आपण बघत असाल तर महायुती जी होती त्यामध्ये आता कुठेतरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा एकटा लढताना दिसतोय.
हे पहा, मुंबईमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा वेगळे लढत आहेत हे निश्चित आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काही ठिकाणी महायुतीमध्ये लढत आहे, काही ठिकाणी महायुतीमध्ये न लढता वेगळे लढत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांत अध्यक्ष खासदार सन्माननीय तटकरे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ आणि वरिष्ठ नेते छगनरावजी भुजबळ साहेब, कृषी मंत्री दत्तामामा भरणे साहेब, मुंबईचे कार्याध्यक्ष शिवाजीराव नलावडे साहेब, मुंबईचे कार्य अध्यक्ष सिद्धार्थ कांबळेजी यांच्या नेतृत्वामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मुंबईमध्ये पूर्ण ताकदीनिशी स्वबळावर या ठिकाणी निवडणूक लढवत आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अंधेरी विधानसभा मतदारसंघामध्ये जो शहात्तर वार्ड हा ओबीसी नागरिकांचा प्रवर्ग म्हणून मागास वर्गासाठी राखीव झालेला आहे आणि या नागरिकांचा मागास प्रवर्गामध्ये मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा ओबीसीचा मुंबई अध्यक्ष म्हणून आज ज्या पद्धतीने पंचवीस ते तीस वर्षाची सामाजिक आणि राजकीय कारकीर्द पाहून माझे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब, माझे नेते प्रांताध्यक्ष खासदार तटकरे साहेब आणि आमचे मुंबईचे कार्याध्यक्ष शिवाजीराव नलावडे साहेब, सिद्धार्थ कांबळे साहेब, नवाब मलिक साहेब या सर्वांच्या नेतृत्वामध्ये आणि त्यांच्या आशीर्वादाने त्यांनी माझी उमेदवारी जाहीर केलेली आहे. आणि आत्ताच या सर्व कार्यकर्त्यांच्या साक्षीने सांगतो, आज उमेदवार उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि शहात्तर मधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आज एक बहुजनांचा चेहरा सर्वांना सोबत घेऊन आम्ही त्या पूर्ण ताकदीनिशी शहात्तर वार्डमधून आपल्याला निश्चितपणे मुंबई महानगरपालिकेमध्ये पहिला रिझल्ट हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा घड्याळ चिन्हावर लागलेला दिसेल.
अ, एक प्रश्न अजून तुमच्याकडनं नक्कीच घेईन की ज्या पद्धतीने आपण एवढा विश्वासाने तुमचा विजय या ठिकाणी घोषित करताय, पण त्या ठिकाणी जर युती ही जी म- अभेद्य असती आणि त्यामध्ये जर एकत्र असते तर अजून बळ मोठं वाढलेलं असतं असं वाटतं. याबद्दल तुमच्या मनात काय भावना आहेत?
हे पहा, ही सर्वसामान्य कार्यकर्त्यांची निवडणूक आहे आणि सर्वांनाच या ठिकाणी अपेक्षा असते की आम्हाला उमेदवारी मिळावी, आम्हाला लढायला मिळावं. आणि आमचे तिन्ही नेते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहेत. शेवटी ही महायुती आहे, पण आज स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये आज कार्यकर्त्यांसाठी आज हे तिन्ही नेते आता कार्यकर्त्यांच्या भावना, त्या ठिकाणचे प्रश्न, त्या ठिकाणच्या सर्व काही समस्या, अडीअडचणी हे सर्व पाहून ज्या ठिकाणी युती शक्य आहे त्या ठिकाणी युती झालेली आहे, ज्या ठिकाणी युती शक्य नाही आहे त्या ठिकाणी तिन्ही आम्ही लढत आहोत. त्यामुळे असं काही नाही आहे आणि जनतेला निश्चित माहिती आहे की आपण काय करायचं आहे ते, आणि तो तुम्हाला निश्चितपणे सोळा तारखेला रिझल्टमध्ये दिसून येईल.
भाई, आप एक बात बताइए कि आप लोग इस समय अलग अलग ऐन मौके पर सबने जाहिर कर दिया है कि हम अलग अलग चुनाव लड़ेंगे. ऐसे में आप बबन मदने जी के लिए क्या सोचते हैं कि ये लड़ाई आपकी कठिन नहीं हो रही है?
कठिन कठिन तो लड़ाई महायुति हो या किसी ना हो, लड़ाई कठिन है, लेकिन क्या है कि हम हमारे अध्यक्ष ने इतना काम किया, तो काम की वजह से हम लोग वो विभाग।
में जाके हमारा हम लोग लड़ रहे हैं और मुझे लगता है कि उनका काम अच्छा, उनको सब लोग जानते हैं।
यादव जी क्या कहना चाहेंगे, बबन मदने जी के लिए आपकी क्या भावना है? और लड़ाई काफी जोरदार होने वाली है, आपके सामने अपोजिट में काफी दमदार प्रत्याशी दूसरी पार्टियों ने लाया है, तो ऐसे में आप क्या कहना चाहेंगे?
बबनराव मदने साहब की विजय निश्चित है, इसलिए कि वहाँ पर बबने बबनराव मदने नहीं, वहाँ की पूरी जनता लड़ रही है। हर पक्ष के लोग वहाँ आए थे, आदमी आदमी की मुझे आदमी दस दिन पहले मुझे लगा कि मतलब जो है खाली बबनराव मदने अकेले नहीं, पूरी वहाँ की पब्लिक जो है सेवेंटी सिक्स वार्ड की सब इनके तरफ खड़े हैं उनके।
तो ये लड़ाई कल तक आप लोग संयुक्त रूप से लड़ने वाले थे, अब आपके तीनों मंत्री जो है मुख्यमंत्री, उन्होंने अपनी अपनी पार्टी को अलग अलग कर दिया है, तो ऐसे में ये मत का विभाजन नहीं हो रहा है?
नहीं, मत का विभाजन तो हो रहा है, लेकिन इसमें ये मनपा का जो इलेक्शन होता है उसमें जो है कैंडिडेट के ऊपर डिपेंड करता है। लोग ये देखते हैं कि कौन हमारा मदद करने वाला है। यहाँ यहाँ पक्ष की बात नहीं रहती, यहाँ पर पर्सनल आदमी को देखते हैं। तो इनका जो इतना छवि है वहाँ पर कि लोग इनको चाहते हैं कि बबनराव मदने साहब यहाँ आवे। और ओबीसी का वार्ड भी है वहाँ, ओबीसी माइनॉरिटी और जो है ये बहुजन वाले सब जो है मतलब उस दिन आप देखे होंगे अगर आठ दस दिन पहले, तो उनका जो है सब चाहते थे कि बबनराव मदने नहीं है, हम खड़े हैं, ऐसा।
उनका कार्य उनका कार्य बहुत अच्छा है और नगर सेवक मधले सर जी आएंगे, युति हो या नहीं हो, हम ही जीतेंगे।
क्या है?
हाँ, पक्का है।
हाँ भाभी, एक पत्नी के तौर पर आप क्या समझ रही हैं कि आपके पति जो है भावी नगर सेवक होने वाले हैं? बबन मदने जी ने अभी अभी अपना नामांकन दाखिल करके जो है यहाँ पर आए हैं और जनता के सामने अपना मत उन्होंने व्यक्त किया है।